आज आपल्या रिचवे कंपनीच्या औषधाबद्दल एक महिन्यापूर्वी आमचे परमार्ग सेवक श्रीमान सद्भक्त श्री सुभाष लासूरकर सुळेवाडी यांच्या सौभाग्यवती आले आहे ते आपल्या कंपनीच्या औषधाचा रिझल्ट सांगते सांगा आता. हं.
हे रिचवे औषधाने
मोठ्याने.
हे रिचवे औषधाने त्यांच्या ब्लॉकेजचं पाणी झालं छातीमध्ये ब्लॉकेज होते. काल स्टुडिओ केला त्याच्यामध्ये क्लिअर रिपोर्ट आला त्यांचा.
किती दिवसात
एक महिन्यामध्ये
हं. तू बोल
महिनाभर औषध घेतले.
हा.
माझ्या वडिलांना ना सहा महिने तो त्रास होत होता म्हणजे ब्लॉकेजचा त्रास होता पहिल्यापासूनच होता तो. ते अं, दवाखान्यामध्ये क्लिअर झालेलं नाही, त्याच्यामुळं आम्ही ना बाबांकडे आलो. मग बाबांचं औषध आम्हाला पटलं महिन्याभरात रिझल्ट जाणवला आम्हाला. मग त्याच्यामुळं आम्ही अजून याचा बघू कसा रिझल्ट येतोय कसा नाही. मग अं, आता तर फरक पडलेलाच आहे.
किती दिवसापासून त्रास होत होता?
सहा महिन्यापासून त्रास होत होता.
आधी?
हो सहा महिन्यापासून.
किती पैसे खर्च केले दवाखान्यात?
दीड लाख रुपये गेले, पण आता एवढ्या या औषधाने बरं फरक जाणवलेला आहे, त्यामुळे आता हेच औषध घेऊ.
एक महिन्यात किती बाटल्या घेतल्या दोन बाटल्यामध्ये किती रिझल्ट आला पन्नास टक्के लोकांना द्यावा का मग जरा डन.
दोन निम्मा रिझल्ट आला पन्नास टक्के रिझल्ट आला शंभर टक्के मग.